ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली जवळील कोळेगावात गावठी दारूच्या हातभट्ट्या मानपाडा पोलिसांनी उद्ध्वस्त केल्यात. यात एक लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेल्या कारवाईने हातभट्टी दारू बनवणाऱ्यांमध्ये चांगलीच चपराक बसली आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गावठी दारू बनवण्याचे हातभट्टी आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. कोळेगावात निलेश पाटील याने समाधान हॉटेल मागे झाडाझुडपांमध्ये हातभट्टी लावली होती. याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आंधळे यांना मिळताच त्यांनी टीमच्या मदतीने घटनास्थळी जाऊन संपूर्ण भट्टी उद्ध्वस्त केली आहे. आता या प्रकरणी आरोपी निलेश पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. या ठिकाणावरून गूळ मिश्रित करण्यासाठी लागणाऱ्या प्लास्टिक टाक्या पोलिसांनी फोडल्यात. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.